जून महिन्यात मोठ्या मेहनतीनं बियाणं टाकतो, पेरणी करतो, पण आता जून महिना संपत आलाय आणि खरीप हंगामाची खरी सुरुवात झाली आहे. खरी शेती पेरणीनं सुरू होत नाही, खरी शेती लागवडीनंतर सुरू होते. कारण हे पुढचे पंधरा ते वीस दिवस हे काळजीचे आणि निर्णयाचे असतात. जर या काळामध्ये पिकाची नीट निगा घेतली नाही तर सगळी मेहनत वाया जाऊ शकते. पण योग्य पद्धतीनं काळजी घेतली तरच उत्पादनात वाढ आणि नफा मिळणार. चला तर मग याच काळामध्ये शेतकऱ्यांनी काय काय लक्षात ठेवायला हवं ते आपण पाहूयात. नमस्कार, मी वर्षा कुलकर्णी आणि तुम्ही पाहत आहात Palvi Agrico. वळूयात आपल्या आजच्या मूळ विषयाकडे. सगळ्यात पहिलं म्हणजे काय, तर या काळामध्ये पीक अजून लहान असतं, त्याचं मुळं वाढत असतात. जर पाणी अति दिलं तर बियाणं कुजतं आणि जर कमी दिलं तर मुळं वाढत नाहीत. म्हणूनच पाण्याचं नियोजन हे जमिनीनुसार आणि हवामानानुसार करावं लागतं. त्यानंतर महत्त्वाचा भाग म्हणजे खत व्यवस्थापन. शेतकरी बांधवांनो, अनेकदा पहिल्या दहा ते बारा दिवसांमध्ये खत टाकलं जातं, पण ही घाई नुकसानकारक ठरू शकते. पहिलं खत हे पिकाच्या वय आणि मातीच्या प्रकारानुसार द्या. शक्य असल्यास माती परीक्षणाचा आधार घ्या, नसेल तरी स्थानिक कृषी सेवा केंद्राचा सल्ला जरूर घ्या. आता पुढचा धोका म्हणजे कीड आणि रोगांचा. खरं सांगा, पिकाची वाढ सुरू होताच अळ्या, करपा, फुलकिडे, सफेद माशी यांचा प्रादुर्भाव दिसतो का? हो ना? मग हे लक्षात ठेवा, या टप्प्यावर सुरक्षात्मक फवारणी ही खूप महत्त्वाची असते. काही शेतकरी म्हणतात अळी आली की औषधं टाकतो, पण लक्षात ठेवा, अळी आली म्हणजे नुकसानाची सुरुवात झाली. म्हणून योग्य वेळी, योग्य प्रमाणात आणि योग्य अंतराने फवारणी जरूर करा. सकाळी आठ नंतर किंवा संध्याकाळी पाच नंतर फवारणीसाठी योग्य वेळ असतो. आणि हो, मास्क, हातमोजे, चष्मा यांचा वापर करूनच फवारणी करा. अजून एक गोष्ट, पिकाचं नियोजन. दररोज पाच ते दहा मिनिटे शेतात फेरा मारा, ही शेतीसाठी औषध आहे. पानं वळत आहेत का? वाढ नीट होते का? कोणती अळ्या दिसतायत का? हे नीट बघा. काहीतरी गडबड वाटली तर लगेच निर्णय घ्या, उद्यावर ढकलू नका. आणि शेवटी एकच सांगणं आहे, शेती ही नुसती मेहनतीची नाहीये, ती निरीक्षणाची आणि निर्णयांची आहे. तुम्ही जर लागवडीनंतर हे पंधरा ते वीस दिवस नीट हाताळले तर उत्पादनात दहा ते बारा टक्के नाही तर पन्नास टक्के पर्यंत वाढ होऊ शकते. म्हणूनच या काळामध्ये तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय तुमच्या शेतीचं भविष्य ठरवतो. अशाच माहितीपूर्ण मार्गदर्शनासाठी Palvi Agrico बघत राहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सुद्धा आम्हाला नक्की कळवा.
यासोबतच तुम्ही कुठल्या पिकाची लागवड केली आहे आणि कोणती अडचण येते हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येक हंगामामध्ये आम्ही तुमच्यासोबत नक्की आहोत. अशाच शेतीविषयक माहितीसाठी नक्कीच फॉलो करा Palvi Agrico. धन्यवाद.